कोल्हापूर जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा व अध्यापक विद्यालय सेवकांची सहकारी पतसंस्थेच्या वतीनं दिवाळी भेट वाटप समारंभ उत्साहात संपन्न. जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा व अध्यापक विद्यालय सेवकांची सहकारी पतसंस्थेच्या वतीनं दिवाळी भेट पाच लिटरचे सनफ्लॉवर तेल सभासदांना दिवाळी भेट देण्यात आली. यावेळी करवीरचे माजी सभापती श्री राजेंद्र सूर्यवंशी, अशोक मानकर सर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. संस्था सभासद वाढीसाठी आणि ठेवी वाढवण्यासाठी संस्थेचे संचालकांनी जोमाने कार्याला लागावे असं प्रतिपादन त्यांनी केलं. या कार्यक्रमात संस्थेचे माजी चेअरमन अशोक साठे, चेअरमन विलास बुचडे यांना पुरस्कार मिळाल्याने त्यांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तर कुणबी दाखल्यासाठी जर कोणास मोडी वाचण्यासाठी अडचण येत असेल तर मी सहकार्य करण्यास तयार आहे, असे मोडी लिपी तज्ज्ञ अशोक मानकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तसेच साप्ताहिक लोकहिरा न्यूजचे संपादक गणपती शिंदे यांचाही सत्कार करण्यात आला. तसेच त्यांनीही संस्थेच्या सर्व संचालकांना व संस्थेस आपल्या मनोगतातून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रास्ताविक संस्थेचे संस्थापक अशोक तोरसकर यांनी केलं, तर संचालक विजयराव भोसले यांनीही मनोगत व्यक्त केलं. दिवाळी भेटवस्तू वाटप दोन हजार पंचवीस केल्याने सभासदांच्या मध्ये आनंदाचं वातावरण होतं. तज्ज्ञ संचालक सागर पाटील, विजय यादव यांच्यासह संचालक बाळासू गुरव, शामराव माने, उत्तम बिरांचे, व्यवस्थापक धनाजी चौगुले, लिपिक युवराज बिडकर व सभासद वर्ग उपस्थित होता. संस्था लहान असली तरी संस्थेच्या ठेवी पाच कोटी व कर्ज वाटप चार कोटी असून संस्थेचा कारभार पारदर्शक आहे. कार्यक्रमाचे आभार व्हाईस चेअरमन सविता पाटील यांनी मानले. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.